एका जाहीर कार्यक्रमामध्ये पुण्यातील भाजपचे आमदार सुनील कांबळे यांनी पोलीस अधिकारी आणि राष्ट्रवादीच्या एका पदाधिकाऱ्याच्या कानशिलात लगावल्याचा प्रकार घडला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत कार्यक्रम सुरू असताना हे सगळं घडलं. यानंतर संतापलेल्या आमदार महाशयांनी जिल्हाधिकाऱ्यांना सुद्धा फैलावर घेतलं.
अय पोलीसवाले, त्यांना लाठीचार्ज करा. पाठीमागच्या लोकांना इतका मारा का त्यांची मारा त्यांना.
राज्याचे कॅबिनेट मंत्री अब्दुल सत्तार यांनी सिल्लोडमध्ये जाहीरपणे केलेली ही शिवीगाळ आणि पोलिसांना लाठीचार्जच्या केलेल्या सूचनेवरून वादंग झाला. या घटनेला चोवीस तासही उलटत नाही तोच सत्ताधारी भाजपच्या एका आमदाराची नवी मुजोरी समोर आली आहे. पुण्यात उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत ससून हॉस्पिटलमधल्या एका कार्यक्रमात आमदार सुनील कांबळे यांचा संताप बघायला मिळाला. स्टेजवरून उतरत असताना त्यांनी पोलीस कॉन्स्टेबलच्या कानशिलात लगावली आहे. या घटनेचा व्हिडिओ कॅमेऱ्यात कैद झालाय. या कार्यक्रमातल्या उद्घाटनाच्या पाटीवर सुनील कांबळे यांचं नाव नसल्यानं ते संतापलेले होते. या संतापात त्यांनी राष्ट्रवादी वैद्यकीय मदत सेलचे प्रमुख जितेंद्र सातव यांच्याही कानशिलात लगावली. उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या उपस्थितीत हा सगळा प्रकार घडला. इतकंच नाही तर संतापलेल्या आमदार सुनील कांबळे यांनी जिल्हाधिकाऱ्यांना फैलावर घेत हक्कभंगाची कारवाई करू असा इशारा दिल्याचंही सांगण्यात येत आहे. हे सगळं घडत असताना कॅमेऱ्यात कैद झालं तरी कुणालाही मारहाण केली नसल्याचा अजब दावा आमदार सुनील कांबळे करतायत.
मुळात मी स्टेजवरनं उतरत असताना मध्ये तो आडवा आला, त्याला काय मारहाण केलेली नाही किंवा काउन्सिलात मारण्याचं तुम्ही आता म्हणताय तर काउन्सिलात कसे लावतो तो वेगळा प्रकार असतो. काउन्सिलात लावलेला नाही, मी त्याला ढकलला, माझ्या अंगावर पडला, त्याच्यामुळे ढकलून पुढे निघून गेलो, खाली उतरलो.
सुनील कांबळेंना नेमका राग का आला हेही जाणून घेतलं पाहिजे. ससून रुग्णालयातल्या तृतीयपंथीयांच्या स्वतंत्र वॉर्डच्या उद्घाटनाचा कार्यक्रम आज होता. उपमुख्यमंत्री आणि पालकमंत्री अजित पवार यांच्या हस्ते उद्घाटनाचा कार्यक्रम झाला. या कार्यक्रमाला भाजप आमदार सुनील कांबळे सुद्धा उपस्थित होते. कार्यक्रम पत्रिकेत आणि उद्घाटनाच्या पाटीवर नाव नसल्याने आमदार कांबळे संतप्त झाले. या कारणावरून भाजप पदाधिकारी आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्यांमध्ये वाद झाला. आमदार सुनील कांबळे यांनी राष्ट्रवादीच्या वैद्यकीय मदत कक्षाचे प्रमुख जितेंद्र सातव यांच्या कानशिलात लगावली. व्यासपीठावरून खाली उतरताना पोलीस कॉन्स्टेबलच्याही त्यांनी कानशिलात लगावली. या दोन्ही घटनांनंतर जिल्हाधिकारी डॉक्टर राजेश देशमुख यांच्याशीही त्यांचा वाद झाला. उपमुख्यमंत्री अजित पवार यांनी या प्रकरणाची गंभीर दखल घेतल्याचं सांगण्यात येत आहे. तर अब्दुल सत्तार आणि सुनील कांबळे यांच्या वर्तणुकीनं सत्तेचा माज दिसत असल्याची टीका काँग्रेसनं केली आहे.
नाही, सरकारच अ, गुंडांना पोसणारं गुंडगिरी प्रवृत्तीचं सरकार आहे. मुळात अ, म्हणजे मारामाऱ्या करा, ठोकाठोकी करा, तोडा फोडा, राज्य करा, हम करे सो कायदा, सत्तेची गरमी, सत्तेची मस्ती अंगात भिनत चालली आहे. त्यामुळं हे सगळं सुरू आहे राज्यात. संरक्षण करणाऱ्या पोलिसावरच जर हात उगारत असतील सत्ताधारी पक्षाचे आमदार, तर राज्यातील कायदा सुव्यवस्थेचं काय, हा प्रश्न निर्माण झालेला आहे.
पण हे खरं आहे की घटना काहीही असली तरी आपण जेव्हा लोकप्रतिनिधी आहोत तेव्हा अशा प्रसंगी संयमाने वागणं ही आपली जबाबदारी आहे. लोकप्रतिनिधी म्हणून कधी कधी काही लोक आपल्याला उलट बोलतात, भडकवण्याचा प्रयत्न करतात, तरी संयम ठेवणं हे मला वाटतं की योग्य आहे.
या घटनेनंतर महाविकास आघाडीच्या नेत्यांनी भाजपला चांगलंच धारेवर धरलंय. सुनील कांबळे हे कायमच दादागिरी करण्यासाठी प्रसिद्ध असल्याचं सांगत त्यांना भाजपनं गुन्हेगारीचं परमिट दिलंय का, असा सवाल ठाकरेंच्या शिवसेनेच्या नेत्या सुषमा अंधारेंनी केलाय.
सन्माननीय उपमुख्यमंत्र्यांच्या उपस्थितीत दादागिरीचा हा व्हिडिओ, याचा अर्थ असा आहे की सुनील कांबळेंना जर पहिल्याच प्रकरणामध्ये समज दिली असती, त्यांच्यावर कारवाई झाली असती, किंबहुना त्यांचे निलंबन झाले असते, तर त्यांची पुन्हा पुन्हा असे करण्याची हिंमत वाढली नसती. मात्र जर आमदार भाजपचा असेल तर भाजपा अशा आमदारांचे किंवा अशा कुठल्याच लोकप्रतिनिधींचे कधीही निलंबन करत नाही.
सुषमा अंधारे आणि विजय वडेट्टीवार माझे चांगले मित्र आहेत आणि सुषमा अंधारेंना दुसरं काहीच काम नाही. त्यांनी योग्य ती सगळ्या प्रकाराची माहिती घेतली पाहिजे आणि त्या विषयावर बोललं पाहिजे. त्या मोठ्या आणि त्या अभ्यासू आणि सगळं ग्राउंड लेवलवर असणाऱ्या त्या नेते आहेत, त्यांनी खरं तर ही परिस्थिती काय नेमकी झाली त्याची त्यांनी माहिती घेऊन त्याच्यावर बोललं पाहिजे. त्याच्यावर फार काय बोलणार नाही.
पोलीस कॉन्स्टेबल आणि राष्ट्रवादीच्या पदाधिकाऱ्याच्या कानशिलात लगावणारे हे सुनील कांबळे आहेत तरी कोण, तेही जाणून घेतलं पाहिजे. दोन हजार एकोणीसच्या विधानसभा निवडणुकीत पुणे कॅन्टोन्मेंट मतदारसंघातून ते विधानसभेवर निवडून आले. एकोणीसशे ब्याण्णव पासून पुणे महापालिकेत ते नगरसेवक होते. भाजपचे आक्रमक आमदार म्हणून त्यांची ओळख आहे. यापूर्वी पुणे मनपाच्या एका महिला अधिकाऱ्याला शिवीगाळ केल्याचा एक कथित ऑडिओ समोर आला होता आणि त्या प्रकरणी सुद्धा ते अडचणीत होते. आता कॅमेऱ्यात कैद असलेल्या या प्रकरणामुळे आमदार सुनील कांबळेंच्या अडचणी वाढण्याची शक्यता आहे. पोलीस आणि गृहमंत्र्यांनी या प्रकरणी गुन्हा नोंद करून कारवाईची मागणी महाविकास आघाडीकडून करण्यात येते. तर अजित पवारांच्या राष्ट्रवादीतून या प्रकरणाची गंभीर प्रतिक्रिया येण्याचीही शक्यता आहे. अब्दुल सत्तारांपाठोपाठ आमदार सुनील कांबळेंच्या या वादग्रस्त प्रकरणामुळे महायुती सरकारची प्रतिमा मात्र मलिन होतीये. यावर सत्ताधाऱ्यांनी वेळीच समज देऊन असे प्रकार थांबवण्याची गरज व्यक्त केली जाते. ज्ञानेश्वर चौतमलसह bureau report, Pudhari news, Pune.